देऊळघाट येथे दोन गटात राडा,भाजपा युवा नेते नंदू लवंगेसह सहा जणांवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू. गावात अतिरिक्त पोलीस दल तैनात. बुलढाणा तालुक्यातील देऊळघाट येथे दिनांक सतरा एप्रिल रोजी सकाळी सहा वाजेच्या सुमारास क्षुल्लक कारणामुळे दोन गटात राडा होऊन दोन ते तीन ठिकाणी हाणामारी झाल्याच्या घटना घडल्या आहे. या हाणामारीत भाजपा युवा नेते नंदू लवंगे यांच्यासह दोन गटातील जवळपास सहा जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर बुलढाणा येथे जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गावात तणावपूर्ण शांतता असून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असल्याची माहिती बुलढाणा ग्रामीणचे ठाणेदार गजानन कांबळे यांनी दिली आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की काल देऊळघाट येथील वरात जालना जिल्ह्यातील गोद्री येथे गेली होती. या ठिकाणी वरातीत नाचण्याच्या कारणावरून देऊळघाट येथील तरुणात वाद झाला होता. या ठिकाणी काही लोकांनी त्यांना शांत केले होते. हाच राग मनात धरून आज एका टोळीने धनगरवाड्यातील तरुणांना मारहाण केली. यावेळी भाजपा युवा नेते नंदू लवंगे यांच्यावर सुद्धा प्राणघातक हल्ला करून त्यांच्या कारची तोडफोड करण्यात आली. तसेच प्रचंड दगडफेक देखील यावेळी करण्यात आली. देऊळघाटच्या बस स्टेशनवर ऋषिकेश सुसर या तरुणाला आठ ते दहा जणांनी बेदम मारहाण केली असून या मारहाणीचा व्हिडिओ समाजमाध्यमांवर व्हायरल होताना दिसत आहे. घटनेची माहिती मिळताच बुलढाणा ग्रामीणचे ठाणेदार गणेश कांबळे यांना घटनेची माहिती मिळताच गावात दाखल होऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. तसेच अतिरिक्त पोलीस दल गावामध्ये तैनात करण्यात आले आहे.
काल रात्री मी पुण्याहून आलो आणि मी घरी झोपत असत झोपेला असताना बाहेरून एकदम जोराजोरात आवाज आला. मग काहीतरी भांगूर झालं. मी ते पाहता समजा गाडीजवळ म्हणजे बाहेर निघलो बाहेर निघलो आणि इकडून <clears throat> पन्नास शंभर लोक आले आणि त्यांनी डायरेक्ट दगडं बिगडं मारणं सुरू करून दिली. माझ्यावर अटॅक केला. माझी गाडी माझी गाडीही फोडली आणि माझ्या गाडीतून दोन लाख रुपये अं, घेऊन पण गेले.
कोण लोक होते?
अं, गावातलेच होते, पाटील मोहल्ल्यातले, पन्नास साठ.
वाद वाद कशामुळे झाला?
मला काहीच कल्पना नाही. मी डायरेक्ट घरातून बाहेर आलो. ते लाईनाकडे त्यांनी पैसे ठेवताना पाहिलं होतं कोणतरी. मग ते ते निमित्तच झालं जाईल काहीतरी आणि ते तिकडून आले पोरं पोरं चल आमच्या इकडे त्या गल्लीतले पोरं होते की दहा बारा जण, तिकडून आले पन्नास शंभर जण, डायरेक्ट दगडं इकडे मारत मारत विटा गिटा मारल्या, काही कुऱ्हाडी सरोटे हातात त्यांच्या. हे पोर इकडे पळत सुटली. मी आलो बाहेर, मलाही मारलं, गाडी फोडली, पैसे घेऊन फरार झाले.
किती जखमी आहे?
हं?
जखमी किती आहे सर?
पाच जणांना लागला आमच्या पोराला. आता तुम्हाला सोपा मा भाऊ जे तो बी घरीच होता ना, तो बाहेर आला. ते बाकीचे गणेश भूती जरा आता ते बी बाहेर आले. म्हणजे ती कोणी बारीक बारीक पोरायच्या किती बांगडी होत्या.
पोलीस आली होती का?
हा.
पोलीस आली?
नाही नाही, पोलीस आलीच नाही.